मित्रांनो, मालेगाव तालुक्यातली डोंगरी गावातली घटना मी पाहिली थोडी लेट, पण जेव्हा पाहिलं ना तेव्हा अंगावर पूर्ण ना शहारे आले. अरे, 3.5 वर्षाची होती रे ती पोरगी. तिला बलात्कार या शब्दाचा अर्थ देखील माहित नव्हता. पण हे मादरचोद लोक जे आहेत ना, काय शिवी घालायची या लोकांना? यांना तर जिवंत आहे ना जाळायला हवं, भर चौकात जाळायला हवं. सरकार, राजकारणी लोक उत्तर काय देत आहे आता की आपण मुख्यमंत्री साहेबांकडे हे निवेदन पाठवलंय, उपमुख्यमंत्री साहेबांकडे हे निवेदन पाठवलंय. अरे राजांनो, तुम्हाला निवडताना गोरगरिबांनी, जनतेने उपमुख्यमंत्री कोण बनेल किंवा मुख्यमंत्री कोण बनेल हे बघून तर नाही निवडलं ना रे राजांनो. तुम्हाला निवडलं तुमच्याकडे बघून, कारण गोरगरीब जनतेचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्ही सोडवाल आणि ऑन the spot तुम्ही निर्णय द्याल, यासाठी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जनतेने निवडलंय रे. अरे फक्त एक एक नराधमाला आहे ना जिवंत जाळून तरी बघा रे. बलात्कार ही गोष्ट म्हणजे बोलायला शब्द नाहीये पुढे सुचत मला, पण लय निष्पापी वृत्तीचे माणसं आहेत अजूनही. अरे, 24 वर्षाचा तो हरामखोर, त्याने 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून मारले. दगडाने ठेचून. स्वतःच्या पायावर एक दगड ठेवून बघा किंवा मारून बघा, वेदना किती होतील ना याचा तुम्हाला अनुभव येईल. आणि आज जे मोठ्या पदावर लोकनियुक्त जे आपण कार्यकर्ते म्हणा किंवा आपण जे लोकनियुक्त लोक निवडून दिलेत ना, ते आपल्याला फक्त आज एकच उत्तर देतात की पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करणार. अरे, कधी करणार कारवाई? ही पहिली घटना नाहीये भावांनो, ही पहिली घटना नाहीये. ही खूपदा झाली आणि अजून भविष्यामध्ये खूपदा होणार आहेत. कारण की असे जोवर या नराधमांवर आहे ना कठोर शिक्षा कारवाई होत नाही तोवर काहीच होणार नाही. महाराष्ट्रात सोडा, जिल्ह्यात देखील आहे ना बदल होणार नाही. आणि आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन बरं होतं. चौरंग करा हरामखोराचा, या अशा नराधमाचा आहे ना चौरंग करा आणि त्याला भुकेले कुत्र्यांच्या समोर फेकून द्या. तेव्हा या नराधमांना आहे ना अक्कल येईल की आपल्या घरात पण आया बहीण आहे. समजले? जय शिवराय, जय खानदेश.
में मैं काली रैना भरूं, तेरी मेहंदी में मैं कच्ची धूप मलूं, तेरे नैनों सजा दूं नया सपना। ओरी चिरैया, मेरी चिरैया, अंगना में फिर आजा रे। ओरी चिरैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे। ओरी चिरैया।